हा, ज्यावेळेला सृष्टीची उत्पत्ती झाली ना, त्यावेळेला त्या ठिकाणी भगवान विष्णूच्या नारायणाच्या त्या ठिकाणी नाभिकमलातून ब्रह्मदेवाचं प्राकट्य झालं. हा, ब्रह्मदेव प्रगट झाला. ब्रह्मदेवाला भगवंतानं सांगितलं सृष्टीचा विस्तार करा, सृष्टीची रचना करा. ठीक आहे म्हटले. हा, पण भगवान अंतर्धान झाल्यावर ब्रह्मदेवाच्या लक्षात आला, आता सृष्टी निर्माण करू कशी, पुन्हा चिंता पडली. आणि मग मात्र त्या ठिकाणी Maharaj भगवान हंसरूपात आले आणि हंसरूपात ब्रह्मदेवाला उपदेश केला चतुश्लोकी भागवताचा. हंसरूपी ब्रह्मा उपदेश श्रीहरी चतुश्लोकीचारी भागवत उपदेश केला. हे ज्ञानम परम गुह्यम मे यद विज्ञान समन्वितम सरहस्यम तदंगंच गृहाण गदितम मया अहमेवा समेवाग्रे नान्यद्यत् सत्सत्परम पश्चादहम यद्यत्यच्च यो वशिष्येत सोस्म्यहम ऋतेर्थम यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनो माया यथा भासो यथा तमः. ऋतेर्थम यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि. सुंदर वर्णन आहे Maharaj. हा, भगवंताचं स्वरूप त्या ठिकाणी भगवंतानं स्वतःच ब्रह्मदेवाला सांगितलं आणि ब्रह्मदेवानं सृजन केलं. अनेक प्रकारची सृष्टी, ऋषीमुनींना जन्माला घातलं, देवदैत्य जन्माला आले आणि ब्रह्मदेवाच्या शरीराच्या दोन भागापासून स्त्री आणि पुरुष जन्माला आले. एकाचं नाव मनु, पुरुषाचं नाव मनु आणि स्त्रीचं नाव शतरूपा. मनु आणि शतरूपा. तुम्ही भागवत ऐकणारे माणसात, मला वाटतं परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय विठ्ठल बाबांच्या मुखातून तुम्ही अनेक वेळेला भागवत कथा श्रवण केली. हा भागवतातला प्रसंग आहे. मनु शतरूपा प्रगट झाले आणि हा त्याने आणि सृष्टीचा विस्तार करायला सांगितलं. या मनु शतरूपेला पाच लेकरं झाले, तीन मुली झाले आणि दोन मुलं झाले. आकुती, प्रसूती आणि देवहूती तीन मुली आणि उत्तानपाद आणि प्रियव्रत हे दोन मुलं झाले. त्याच्यापैकी जो उत्तानपाद आहे, हा या उत्तानपादाला दोन बायका होत्या Maharaj. एक होता राजा, त्याला दोन बायका. हा, त्याचा विस्तार आहे पुढे मोठा, जाऊ द्या तो आता तो मला सांगायचा नाही. दोन बायका होत्या त्याला, एक आवडती होती, एक नावडती होती. हा, असं त्या ठिकाणी त्याचा चरित्र भाग पुढे. एकीला हा मुलगा ध्रुव झाला, दुसरीचा मुलगा उत्तम झाला. ती कथा मोठी लांबलचक आहे. दुसरा जो मुलगा त्याचं नाव प्रियव्रत. तो जो प्रियव्रत आहे ना, त्याचं नावच आहे प्रियव्रत. हा, प्रियव्रत शब्दाचा अर्थ काय होतो माहिती आहे? ज्याला जीवनामध्ये व्रत प्रिय आहे त्याला म्हणायचं प्रियव्रत. हा, ज्याच्या जीवनामध्ये व्रत करणं, व्रतस्थ राहणं प्रिय वाटतं तो प्रियव्रत. त्याला नारदजींची संगत झाली. नारद म्हणजे गुरु. नारम कल्याण दधाती ती नारद, हा जे जगाचं कल्याण करणारे आहेत त्यांना नारद म्हणतात. असे नारदजी Maharaj, हा त्यांचा संघ झाला आणि नारदाच्या संगतीतून त्यांना त्या ठिकाणी मोठं विलक्षण असणारं तत्व कळालं. सत्संगत्वे निसंगत्वम, निसंगत्वे निश्चलत्वम, निश्चलत्वे निर्मोहत्वम, निर्मोहत्वे जीवनमुक्ती, जीवनमुक्त अवस्था प्राप्त झाली प्रियव्रताला.
आणि अशा अवस्थेत गेल्या कारणानं त्याला लग्नच करावं असं वाटेना. तो म्हणायचं बस लग्न करायचं नाही, संसार करायचा नाही, विवाह करायचा नाही, ब्रह्मचारीच राहायचं. ब्रह्मदेवाला चिंता पडली. त्याचा बाप मनू, हा त्या मनूला चिंता पडली, म्हणे माझा मुलगा ब्रह्मचारीच राहायचं म्हणतोय, मग सृष्टीचा विस्तार कसा होईल? ब्रह्मदेव आणि मनू दोघे जण गेले समजावून सांगण्याकरिता आणि सांगायला सुरुवात केली, वेड्या हा गृहस्थाश्रमाला सामान्य समजू नकोस, लग्न कर, गृहस्थाश्रम हा धन्य आहे, धन्य गृहस्थाश्रम हा.